सहकार मंत्री माननीय अमितभाई शाह साहेबांनी घेतलेल्या सहकारातल्या चांगल्या कल्याणकारी योजनांच्या बाबतीत आणि विशेषतः तीनशे सत्तर कलम जे होतं त्या संदर्भातली जी भूमिका गृहमं केंद्रीय गृह मंत्रालयाने घेतली त्याबद्दल माननीय अमित शाह साहेबांचं अभिनंदन करणारा ठराव. त्याचबरोबर मिशन फॉर्टी एट मिशन अठ्ठेचाळीस येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आणि ते सुद्धा महायुती आमची जी आहे, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि इतर जे नऊ सहयोगी आमचे मित्र पक्ष आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन महायुती सर्वच्या सर्व अठ्ठेचाळीस जागा आपण लढवणार आहे आणि त्यापैकी किमान पंचेचाळीस जागा या महायुतीच्या निवडून आणण्याचा संकल्प सुद्धा या ठिकाणी कालच्या महाअधिवेशनामध्ये या ठिकाणी करण्यात आला. त्याचबरोबर पक्ष संघटनेमध्ये जे मुख्य नेते आहेत शिवसेनेचे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, पक्ष संघटनेतले सर्व निर्णय निवडणुकीच्या बाबतीतले घेण्याचे अधिकार हे माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना देण्याचा एकमुखी निर्णय ठराव, सर्वानुमते ठराव कालच्या महाअधिवेशनामध्ये पारित झाला. त्याचबरोबर वेगवेगळ्या वक्त्यांनी सुद्धा कालच्या महाअधिवेशनामध्ये आपली मनोगत व्यक्त केलं. आज ते विषय पत्रिकेप्रमाणे पार पडलेलं आहे. कालच्या पहिल्या दिवसामध्ये जागा वाटप करायसाठी मी काय मगाशी सांगितलं, शिवसेनेचे अधिकार आम्ही सर्व माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत, त्यामुळं माननीय शिंदे साहेब त्याच्यावरती निर्णय घेतील. पण जेव्हा केव्हा मी म्हणलं जसं महायुतीतले तीन प्रमुख पक्ष आणि सहयोगी मित्र पक्ष हे जेव्हा केव्हा एकत्र बसतील तेव्हा त्या सगळ्यांचे प्रमुख नेते हे विभागवार चर्चा करतील. आता जेवढ्या जागा आहेत प्रत्येक पक्षाकडं त्या जागांच्या बाबतीतली चर्चा होईल. ज्या जागा आता महायुतीकडे नाहीत परंतु महाविकास आघाडीकडे आहेत त्या जागा कुठली जागा कुणी लढवायची याच्यावर विभागवार चर्चा हे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आपापल्या नेत्यांच्या बरोबर करतील. अंतिम निर्णय हे तिघ जण घेतील. तो आपल्याला अजून अधिवेशनाचं एक सत्र हे बाकी आहे, चालू आहे. मी मगाशी काय म्हटलं, काही ठराव येण्याची शक्यता आहे आणि तरी सुद्धा समारोपापूर्वी किंवा समारोपाचं भाषण जे या सगळ्या महाअधिवेशनाचा सारांश असणार आहे तो माननीय मुख्यमंत्र्यांचं भाषण असणार आहे आणि दुष्काळाच्या उपाययोजना, शेतकऱ्यांचे प्रश्न या बाबतीत माननीय मुख्यमंत्री, मुख्य नेते हे त्यांच्या भाषणामध्ये त्या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करतील, त्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करतील. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणारी ही शिवसेना नाही. आपल्या माहितीकरता सांगतो, पाठीमागच्या सरकारनं जेवढी मदत दिली नाही त्याच्यापेक्षा जादा मदत या दीड पावणे दोन वर्षात शेतकऱ्यासाठी महायुतीच्या सरकारनं दिलेली आहे. कंपॅ कम्पॅरेटिव्ह आकडेवारीसह केव्हाही त्या बाबतीतली ओपन डिबेट करण्याची राज्य सरकारचा मंत्री म्हणून माझी तयारी आहे. आज ती आकडेवारी जरी माझ्याकडे नसली तरी केव्हाही आपण सांगा, त्यांच्यापेक्षा त्यांच्या सरकारपेक्षा जादाच मदत आणि जादा शेतकऱ्यांना मदत ही महायुतीच्या सरकारने दिलेली आहे. हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं आहे, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं जाणार नाही. राहता राहिला प्रश्न दुष्काळाचा, याच्या पाठीमागच्याच कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या पालकमंत्र्यांना आदेश दिलेले आहेत की जिल्हा नियोजनमधला ठराविक निधी टंचाईचं पिण्याचं पाणी द्यायसाठी आणि इतर ज्या काही तात्पुरत्या नळ योजना करायच्या आहेत, टँकर पाणी पुरवठा करायचा आहे, याच्यासाठी ठराविक निधी प्रत्येक पालकमंत्र्यांनी राखून ठेवा आणि तो निधी अपुरा पडत असेल तर तात्काळ शासनाकडे मागणी करा. प्रत्येक पालकमंत्र्याच्या मागणीप्रमाणे दुष्काळाला टँकरनं पाणी पुरवठा करणे आणि तात्पुरत्या नळ योजना करणे किंवा नळ योजना दुरुस्त करून शेती नळा नळाद्वारे घराला पाणी देणे याला निधी कमी पडणार नाही, हे माननीय मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पालकमंत्र्यांना मागच्याच कॅबिनेटमध्ये सांगितलेलं आहे. सर्व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, शाखा प्रमुख इथपर्यंतचे सगळे निमंत्रित पदाधिकारी पूर्ण संख्येनं Maharashtra भरातून सगळे पदाधिकारी उत्साहानं या शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत. स्थानिक कोल्हापूरचे सगळे लोकप्रतिनिधी आणि शिवसेना पक्षाचं मध्यवर्ती कार्यालय यांच्या माध्यमातून इथं जी चांगल्यातली चांगली व्यवस्था सर्व पदाधिकाऱ्यांची, शिवसैनिकांची करण्याचा प्रयत्न शिवसेना पक्षाकडनं आणि विशेषतः इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींकडनं केलेला आहे. माध्यमांनी सुद्धा आतापर्यंत चांगलं सहकार्य या अधिवेशनासाठी केले केलं याचं निश्चितपणे म्हणजे त्यांनी चांग उभं केलं मराठा समाजाचं आरक्षण. आता बघा, जेव्हा तुम्ही विजय उत्सव साजरा केला, माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते तुम्ही अध्यादेशाची प्रत स्वीकारली, तुम्ही मान्य केलं की शिंदे साहेबांमुळे हे झालं. आता त्याची अंमलबजावणी करायला साहेब, मी मगाशी म्हटलं तसं घटनेनं, कायद्यानं, विधिमंडळाच्या हिरव्या बुकमध्ये जे नियम दिलेले आहेत, विधिमंडळाच्या नियमानं चालतं की काल अध्यादेश काढला, आज आणला आणि उद्या त्याचा कायदा केला, असं होत नाही ना. याला काही प्रोसिजर आहे आणि ती प्रोसिजर आपण सुरू केलेली आहे. बघा, हे जर करायचं नसतं, सव्वीस तारखेला वोट ऑन अकाउंटसाठी आपलं अधिवेशन एक आठवड्याचं आहे. आम्हाला सव्वीस तारखेच्या अधिवेशनात पण हा विषय घेता आला असताना, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी आठ दिवस अगोदर वीस तारखेला एक दिवसाचं अधिवेशन बोलवलं, मंत्रिमंडळाने निर्णय केला, विधानसभा अध्यक्षांच्या मार्फत आपण राज्यपाल महोदयांना विनंती केली आणि आता आम्हाला वीस तारखेच्या अधिवेशनाचं समन सुद्धा आलेलं आहे. वाट बघितली पाहिजे ना. जरांगे पाटील साहेबांना माझी एकच विनंती आहे, तुमची प्रकृती नाजूक आहे, तुम्ही वेळेवर उपचार घ्या, औषध उपचार करा, आपण तब्येतीची काळजी घ्या. जो शब्द शिंदे साहेबांनी आपल्याला दिलेला आहे की मराठा समाजाचं आरक्षण इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला, विशेषतः ओबीसीच्या सुद्धा समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता कसोटीवर टिकणारं सगळ्या आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं अधिवेशन देण्याचा शब्द माननीय शिंदे साहेबांनी दिलेला आहे. तो शब्द आमचं सरकार शंभर टक्के पूर्ण करेल. धन्यवाद. राऊतांच्या प्रश्नावर आता आम्ही मागं सुद्धा म्हणलेलं, आम्ही त्यांना फारसं गांभीर्याने घेत नाही. बालवाडीला जाणारं पोरगं सुद्धा संजय राऊतांच्या वक्तव्यावर कधी तिकडे बघत नाही. आता त्यांना काय, त्यांना दुसरं काम नाही बघा काय. आता कसं आहे, हे एवढं महाअधिवेशन त्यांना कधी घेता आलं नाही हो. साहेब मोठे असताना व्हायचं, मोठे साहेब गेल्यानंतर माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेब गेल्यानंतर सांगावं संजय राऊतांनी एवढं डीप अधिवेशन कधी घेतलं? सामान्य शिवसेनेला का शिवसैनिकाला महाअधिवेशनाच्या व्यासपीठावर जाऊन कधी बोलायला मिळालं संजय राऊतांच्या आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या काळात? हे शिंदे साहेबांनी केलं. काल शिंदे साहेब काय म्हटले, मी शिवसैनिक आहे, मी कार्यकर्ता म्हणून लोकांच्या समोर बसणार आणि अधिवेशनामध्ये सहभागी होणार. हे सामान्य शिवसैनिकाचं महाधिवेशन आहे. ज्या राऊतांना त्यांच्या काळात असलं कधी घेता आलं नाही. आणि माननीय पंतप्रधान मोदी साहेबांचं नेतृत्व हे देशानं स्वीकारले. आज पहिल्या पाच मध्ये आपली अर्थव्यवस्था आणण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. कितीतरी योजना अशा आहेत की ज्याच्यामुळं देश आज या ठिकाणी पुढे चाललाय. ज्वलंत हिंदुत्व, राम मंदिर, तीनशे सत्तर कलम हटवणे, या तीन तलाक, हे जे महत्वाचे निर्णय माननीय मोदी साहेबांच्या काळात झाले, त्यामुळं जग जागतिक मान्यता प्राप्त असणारं मोदी साहेबांचे नेतृत्व आहे. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलंच पाहिजे, चांगलं असणाऱ्याला सुद्धा वाईट म्हणायचं ही संजय राऊताची सवय असू शकते. संजय राऊतांना त्यांचा लकलाभ होऊ द्या. आम्ही निश्चितपणे जे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे घेऊन पुढे चाललेले आहेत त्यांचा उदो उदो आणि त्यांचा त्यांच्या पाठीमागं आम्ही उभं राहणारच आहे. तुम्ही देशामध्ये भारतात राहता, तुमचा कायद्यावर विश्वास आहे ना, तुमचा संविधानावर विश्वास आहे ना? तुम्ही खासदार म्हणून निवडून आला, भले आमच्या मतावर आला, म्हणजे आता आम्ही दहा वेळा सांगतोय की आम्ही मतं दिली म्हणून राऊत तुम्हाला राज्यसभेत दिसतायत. आता म्हणा राजीनामा द्या आणि उभं राहावं बरं, परत बरं राहिलं समजा तुम्हाला संसदेमध्ये खासदार झाला आमच्या मतावर, तुम्ही संविधानाची शपथ घेतली ना राऊतांनी, संविधानाला साक्षी मानूनच खासदार झाले ना, मग संविधानावर तरी विश्वास आहे का नाही? शिवसेना असली का नकली ठरवायचा अधिकार संविधानानं केंद्रीय निवडणूक आयोगाला दिलाय. निवडणूक आयोगानं अठ्ठ्याहत्तर पानी जजमेंट लिहिलं, निकालपत्र लिहिलं, त्याला पुष्टी दिली की कशासाठी शिवसेना ही शिंदे साहेबांच्याकडे दिली, शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह आम्हाला दिलं. या उपर तुम्ही कोर्टात जायचा प्रयत्न केला, कोर्टानं पण दखल घेतली नाही. <clears throat> म्हणजे तुमचा कायद्यावर विश्वास नाही, तुमचा घटनेवर विश्वास नाही, तुमचा संविधानावर विश्वास नाही. संजय राऊत म्हणेल ती पूर्व दिशा असं त्यांचं म्हणणं असतं. त्यामुळे त्यांना काय म्हणायचे ते म्हणू द्या. आम्ही कायद्यानं चालणारी माणसं आहोत, आम्ही घटनेवर विश्वास ठेवून चालणारी माणसं आहोत. आम्हाला घटनेनं कायद्यानं शिवसेना असली शिवसेना आमची आहे याच्यावर शिक्कामोर्तब केलेला आहे.
देसाई साहेब, देसाई साहेब, दौरा
ओके,
केवळ बालेकिल्ल्यात,
आहे.
कोल्हापुरात
ठाण्यात शक्ती प्रदर्शन
आहे.
त्यांच्या मतदारसंघात
करू पाहतायत.
सर, सर
येऊ
असं पाहता.
याला थोडा प्रश्न आहे का ठाणे जिल्ह्याकडे जास्त लक्ष केंद्रित केले. संजय राऊतांचा दौरा झाला, उद्धव ठाकरे दौरा झाला, आता आदित्य दुसरा दौरा करताय.
या दोन महिन्यात
मागच्या एका पंधरा दिवसापूर्वीच्या दौऱ्यात उद्धव साहेब आले होते ठाणे जिल्ह्यामध्ये, कल्याण परिसरामध्ये आदित्य साहेब आणि उद्धव साहेब आले होते.
तिसरा दौरा आहे.
तो ना ऐका ना, पहिल्या दौऱ्याला माणसं किती होती सांगा ना. मी पालकमंत्री आहे, माझ्याकडे तिथली सगळी आकडेवारी आहे. मी सांगतो एकशे सत्तर माणसं एका ठिकाणी होती, काहीतरी तीनशे सव्वा तीनशे माणसं एका ठिकाणी होती आणि अगदी दुसरी एक ठिकाणी जरा जास्त माणसं जमा केली, पाचशे साडेपाचशे माणसं. म्हणजे ज्यांनी राज्याचं नेतृत्व केलं ते स्वतःला आता पक्षप्रमुख समजतात, युवराज त्यांचे बरोबर असतात, दोनशे चारशे तीनशे माणसं फक्त. मग येऊ दे ना, रोज येऊ दे. त्यांना तेच वाटतंय की रोज रोज आल्यानंतर संख्या वाढेल, त्यांनी जास्त वेळा ठाणे जिल्ह्यात यावं, दिवसेंदिवस संख्या त्यांच्याजवळ येणाऱ्यांची कमी झालेली त्यांना अनुभव मिळेल, त्यांनी जरूर ठाणे जिल्ह्यात यावं. ठाणे जिल्हा हा शिंदे साहेबांचं नेतृत्व मानणारा जिल्हा आहे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं नेतृत्व मानणारा जिल्हा आहे आणि मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जबाबदारीने सांगतो, माननीय उद्धव ठाकरे साहेब, माननीय आदित्यजी किंवा आणखीन कुणी मुक्कामी जरी येऊन ठाण्यामध्ये राहिले तरी शिंदे साहेबांच्या नेतृत्वातला बाल सुद्धा बाका करू शकणार नाही. धन्यवाद.